गुदगत व्याधी ह्या मुख्यतः अन्न व स्रोतसाच्या दृष्टीमुळे उत्पन्न होतात. तुम्ही वारंवार विरुद्ध अन्नाचे सेवन करत आहात, गुदप्रदेशी मांसांकुर उत्पन्न होतात, कोरडेपणा हा जास्त प्र जास्त प्रमाणात त्या ठिकाणी आलेला असतो. याच्यामध्ये पिटिका म्हणजेच व्रणाची उत्पत्ती होते. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, पंचतत्व आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण गुदगत व्याधी म्हणजेच ॲनोरेक्टल डिसिजेस याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. ॲनोरेक्टल डिसिजेस किती प्रकारचे असतात, त्याचं मुख्य कारण काय असतं हे आपण आज जाणून घेणार आहोत. योग्य शास्त्रीय माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. ॲनल रिजन म्हणजेच गुद हे एक आयुर्वेदाने सद्य प्राणहर मर्म सांगितलेलं आहे. सद्य प्राणहर मर्म म्हणजे काय? ज्या ठिकाणी आघात झाल्यानंतर त्वरित मृत्यू येतो त्याला सद्य प्राणहर मर्म असं म्हटलं जातं. त्यामुळेच गुदप्रदेशी होणाऱ्या ज्या व्याधी आहेत त्या अत्यंत वेदनादायी अशा असतात. अशा ह्या गुदगत व्याधी ह्या मुख्यतः तीन प्रकारच्या असतात, अर्श, भगंधर आणि परिकर्तिका. या गुदगत व्याधी ह्या मुख्यतः वातदोषाच्या प्रकोपामुळे किंवा दृष्टीमुळे उत्पन्न होतात, परंतु वातासोबतच पित्त आणि कफाचीही दृष्टी, त्याचबरोबर रक्तधातूचीही दृष्टी त्या ठिकाणी झालेली दिसून येते. गुदगत व्याधी ह्या मुख्यतः अन्न व स्रोतसाच्या दृष्टीमुळे उत्पन्न होतात. आता अन्न व स्रोतस म्हणजे काय? मुखापासून ते गुदापर्यंत जो येणारा भाग आहे त्याला अन्न व स्रोतस म्हणतात. याच्यामध्ये मुख, अन्ननलिका, आमाशय, त्यानंतर लहान आतडे, मोठे आतडे आणि गुदप्रदेश यांचा समावेश होतो. अन्न व स्रोतसाची दृष्टी का होते हे आपण आता जाणून घेऊयात. जेवण करत असताना अति अतिशय जास्त प्रमाणामध्ये पाणी पिणे, जेवण हे अतिशय रुक्ष म्हणजे कोरडं असं अन्न सेवन करणे किंवा शिळं अन्न वारंवार सेवन करणे किंवा अतिशय तेलकट असे पदार्थ ज्याच्यामध्ये तळलेल्या पदार्थांचा समावेश होतो त्यांचा आपल्या आहारामध्ये वारंवार समावेश होत असेल, बेकरी प्रोडक्ट्स, मैद्याचे पदार्थ वारंवार खाण्यात येत असतील, अतिशय तिखट तिखट असे अन्न आपण वारंवार सेवन करत असू, हिरवी मिरची जास्त प्रमाणामध्ये खाण्यात येत असेल, पालेभाज्यांचं प्रमाण हे जास्त असेल, आंबट खारट असे अन्नपदार्थ वारंवार खाण्यात येत असतील, भूक लागलेली नसतानाही आपण जेवण करत असू, अजीर्ण झालेले असताना जर तुम्ही परत खात असाल किंवा जर तुम्ही वारंवार विरुद्ध अन्नाचे सेवन करत आहात, याच्यामुळे अन्न व स्रोतसाची दृष्टी होते. त्याचबरोबर बऱ्याचशा लोकांना वेग धारण करण्याची सवय असते. मल आणि मूत्राचे वेग धारण केल्यामुळे कॉन्स्टिपेशनचा त्रास हा जास्त प्रमाणामध्ये होतो. त्याच्या परिणामस्वरूप अन्न व स्रोतसाची दृष्टी होते आणि गुदगत व्याधी उत्पन्न होतात.
गुदगत व्याधींचे प्रकाराबद्दल आता आपण माहिती घेऊया. सर्वात जास्त प्रमाणामध्ये आढळून येणारा असा आजार म्हणजे अर्श म्हणजेच हिमोराइड्स. गुदप्रदेशी सतत वेदना होऊन प्राणाला हैराण करणारा असा व्याधी म्हणजे अर्श. याच्यामध्ये त्वचा, मांस, मेद आणि रक्तवाही सिरा यांची दृष्टी झालेली असते. मुख्यतः वाताचा प्रकोप या ठिकाणी झालेला असतो. तीनही दोषांचा प्रकोप जरी असला तरी प्रामुख्याने वातदोषाची दृष्टी याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये असते. गुदप्रदेशी मांसांकुर उत्पन्न होतात. हे मांसांकुर स्रावी किंवा शुष्क म्हणजेच याच्यातून रक्तस्राव होऊ शकतो किंवा ते शुष्क किंवा कोरड्या स्वरूपाचेही असतात. अतिशय तीव्र स्वरूपाच्या वेदना, रक्तस्राव होणं किंवा चिकट असा स्राव बाहेर येणं, सुईने टोचल्याप्रमाणे वेदना होणं, सूज येणे, मलप्रवृत्तीच्या वेळी वेदना होणे, रक्तस्राव होणे अशा प्रकारची लक्षणं अर्श या व्याधीमध्ये दिसून येतात. गुदगत व्याधीचा दुसरा प्रकार म्हणजे परिकर्तिका म्हणजेच fissure in ano. याच्यामध्ये कर्तनवत पीडा म्हणजेच कात्रीने कापल्याप्रमाणे ज्याच्यामध्ये वेदना होतात त्याला परिकर्तिका म्हणजेच fissure in ano असं म्हटलं जातं. याच्यामध्ये मुख्य कारण कॉन्स्टिपेशन वारंवार होणं हे याचं मुख्य कारण आहे. कॉन्स्टिपेशन का होतं याची कारणे आणि त्याच्यावरील उपाय याच्यावर आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो आपण जरूर पहा. परिकर्तिका म्हणजेच fissure in ano याच्यामध्ये गुदप्रदेशी भेगा पडतात. कोरडेपणा हा जास्त प्र जास्त प्रमाणात त्या ठिकाणी आलेला असतो, त्यामुळे मलप्रवृत्तीच्या वेळी अतिशय तीव्र वेदना होणं, रक्तस्राव हा मलप्रवृत्तीला चिटकूनच होतो. परिकर्तिका म्हणजेच fissure in ano आणि अर्श हिमोराइड्स याच्यामध्ये असणारा मुख्य भेद म्हणजे अर्शमध्ये रक्तस्राव हा मलप्रवृत्तीनंतर किंवा मलप्रवृत्तीच्या अगोदरही होऊ शकतो, परंतु फिशरमध्ये रक्तस्राव हा मलप्रवृत्तीला चिटकून अशाच स्वरूपाचा झालेला असतो. भगंधर या व्याधीमध्ये एक फिशुला फॉर्म झालेला असतो. फिशुला म्हणजे काय? नाडीव्रण, ज्याच्यामध्ये व्रणाचं एक टोक किंवा एक बाजू ही गुदामध्ये असेल आणि एक भाग हा गुदप्रदेशाच्या आतमध्ये किंवा बाहेर असेल. बाहेरचा भाग हा गुदप्रदेशाच्या दोन अंगुल म्हणजेच दोन बोट आजूबाजूचा जो परिसर आहे त्यामध्ये कुठेही असू शकेल, त्याला fistula in ano असं म्हटलं जातं. याच्यामध्ये पिटिका म्हणजेच व्रणाची उत्पत्ती होते. ह्या व्रण प्रदेशामध्ये तीव्र स्वरूपाच्या वेदना असतात, खाज असते, ताप येऊ शकतो, रक्त किंवा चिकट असा पूय सदृश स्राव याच्यातून कंटिन्युअसली वाहतो. बॅक्टेरियल इन्फेक्शन होणं, इन्फ्लामेटरी बॉवेल डिसीज असणे किंवा डायबिटीज यासारख्या कारणांमुळे fistula in ano होण्याची शक्यता ही जास्त प्रमाणामध्ये वाढते. पुढील व्हिडिओमध्ये आपण गुदगत व्याधींचे प्रकार, त्याच्यानुसार त्याची कारणं काय आहेत आणि त्याच्यावर काय घरगुती उपाय करता येतील हे पाहणार आहोत.
पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अर्श या व्याधीबद्दल माहिती पाहणार आहोत. अजून कोणत्या आजाराबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.